या रॅलीमध्ये अ, भाजपचे युवा नेते विशाल परब सुद्धा सहभागी झाले आहेत आपल्यासोबत. अ, विशालजी परब आहेत. विशालभाई, अ, काय सांगाल, मोठा प्रतिसाद दिसतोय, भाजपचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते इथे सहभागी झालेले दिसतात.
भारतीय जनता पार्टीचा विजयी झालेला आहे. मी पूर्ण खात्रीनिशी सांगू इच्छितो की आपल्या सावंतवाडीकर जनतेला आवाहन करतोय की भारतीय जनता पार्टी हा जगात, देशात, राज्यात आणि आमच्या तळकोकणात सावंतवाडीमध्ये नक्कीच एक नंबर राहणार आहे. आणि विजयी महोत्सव हा परवा सकाळी म्हणजे उद्या निवडणुकीचं मतदान झाल्यानंतर परवा सकाळी आपणाला विजयी हा अकरा वाजता हा आमचाच दिसेल.
अ, निश्चित समोरनं एकवीस शून्यचा म्हटलं जातोय, दावा केला जातोय, तुम्ही काय सांगाल?
आपण असे दावे करत नाही आहे, आपण प्रॅक्टिकली कार्य करतोय. समोरच्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. आमचे ते स्पर्धक नाहीत, आमचे मित्र आहेत, परंतु उद्याचा रिझल्ट आपणाला भारतीय जनता पार्टीच्या दिशेने दिसेल.
अ, निश्चितच अ, तुम्ही सुद्धा विशालजींसोबत अ, रॅलीमध्ये सहभागी झालाय, काय सांगता?
अ, खूप भारतीय जनता पार्टीला आज अ, शहरवासियांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्याचा एकच अभ्यास आहे की येणाऱ्या तीन तारीखला गुलाल हा भारतीय जनता पार्टीचाच असेल, याबद्दल माझा ठाम विश्वास आहे.